नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत एकदम झणझणीत मसालेदार गावठी मटण, ज्याचा सुगंध स्वयंपाकघर दरवळेल आणि पाहणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल असं काही. तर आपण कढई घेतली, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, त्यानंतर खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते टाकलं. खोबऱ्याचं वाटण म्हणजे खोबरं बारीक करून घेतलं, बारीक म्हणजे बारीक काप करून घेतले, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं मिक्स वाटण केलं. त्यानंतर दोन कांदे आणि एक टोमॅटो त्याचं ग्रेव्ही करून घेतली छान. आणि हे सगळं मिश्रण भाजलेलं होतं जे वाटण केलं ते. त्यानंतर आपला घरचा काळा मसाला टाकला, हळद नाही टाकली कारण की हळद आपण मटण शिजतानाच ऑलरेडी टाकलेली होती. अशा पद्धतीने मटण शिजवून घेतलेलं आहे ऑलरेडी, ते पण मीठ आणि हळद टाकून शिजवलेलं होतं पातेल्यामध्येच. हे टाकलं आपण, वरून मीठ टाकायचं आहे आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. सगळे मसाले वगैरे तयार असतील तर पूर्ण भाजी दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण आपली रेडी तयार होते. तो तुम्हाला कशी वाटली ही मटणची भाजी नक्की सांगा आणि तुम्हीही करून पहा. लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. बाय.